नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी या सणाविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर भोगी हा सण संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी विशेष म्हणजे तिळाची भाकरी, तिळावलेली बाजरीची भाकरी आणि खेंगाटची भाजी बनवली जाते. तर याचं विशेष असं महत्त्व आहे. भोगी म्हणजेच उपभोग असा या शब्दाचा अर्थ होतो. त्यामुळे शेतामध्ये ज्या भरलेल्या वेगवेगळ्या भाज्या असतात, धनधान्य असतं, त्यामुळे शेतकरी आनंदित असतो आणि आपल्या शरीराचं सुद्धा पोषण वाढावं, त्याचबरोबर पोषक घटक आपल्या शरीराला मिळावेत म्हणून अशी ही मिक्स व्हेज भाजी ही बनवली जाते. यामध्ये सर्व भाज्यांचा समावेश केला जातो आणि थंडी असते त्यामुळे शरीराला उष्णता देणारा पदार्थ म्हणून बाजरीची भाकरी आणि तीळ लावून केली जाते. म्हणजे तीळसुद्धा उष्णता देतात आणि बाजरीसुद्धा, त्यामुळे तिळाची विशेष असं महत्त्व असतं. तिळावलेली बाजरीची भाकरी या दिवशी खाल्ली जाते. आता वेगवेगळ्या भागामध्ये हा सण वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. तर शेतकऱ्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो, कारण शेतामध्ये सर्व जे बहरलेलं पिकं असतात त्यामुळे शेतकरी आनंदित असतो आणि सर्वांचा आपल्या आहारामध्ये समावेश व्हावा म्हणून हा जो सण आहे तो साजरा केला जातो. या दिवशी चांगल्या गोष्टींचा स्वीकार केला जातो, वाईट गोष्टींचा त्याग देखील केला जातो. तर असा हा भोगी हा सण जो आहे तो विशेष महत्त्वाचा सण शेतकऱ्यासाठी आहे आणि हा वर्षाच्या पहिलाच सण आहे. तो विशेष असा महत्त्वपूर्ण सण छान पद्धतीने महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. यामध्ये वेगवेगळ्या भाज्यांचा आहारामध्ये समावेश केला जातो. त्याचबरोबर या दिवशी तिळाला विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे तिळाचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात आणि त्यांचा आहारामध्ये समावेश केला जातो. म्हणजे तिळाचे लाडू असतील किंवा बरोबर म्हणजे तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी असेल आणि भाजीमध्ये सुद्धा तिळाचा उपयोग केला जातो. या दिवशी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. म्हणजे ही भाजी जी आहे खेंगाची तीसुद्धा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. त्यामध्ये असणाऱ्या भाज्यासुद्धा वेगवेगळ्या वापरल्या जातात. तीळचा यामध्ये विशेष असं महत्त्व असतं. या दिवशी जे साहित्य वापरलं जातं भाजीमध्ये ते आहे हरभरा, त्याचबरोबर ओला हरभरा हा वापरला जातो, त्याचबरोबर हुरडा वापरला जातो म्हणजे ज्वारीची जी कणसं असतात ओली, त्याचबरोबर गव्हाच्या ओंब्या वापरल्या जातात, ऊससुद्धा असतो. हे जे आहे त्याचा वाणसुद्धा आदल्या दिवशीच करून ठेवला जातो, जो संक्रांत दिवशी वापरला जातो. त्याचबरोबर चाकवत जी भाजी आहे तीसुद्धा विशेष असं महत्त्व आहे, ही भाजीसुद्धा वापरली जाते. त्याचबरोबर बोरं वापरली जातात, ही बोरंसुद्धा विशेष महत्त्व आहे यांना. गाजर, त्याचबरोबर वाटाण्याच्या शेंगा म्हणजे वाटाणा वापरला जातो. आणखी याच्यामध्ये जी वांगी घेतलेली आहेत ती वांगीसुद्धा वापरली जातात, त्यांचंसुद्धा विशेष असं महत्त्व आहे. घेवड्याच्या शेंगा, त्याचबरोबर भुईमुगाच्या शेंगा आणि तीळ वापरले जातात. विशेष तिळाचं तर महत्त्व असतं. असे हे सर्व पदार्थ. आणखी याच्यामध्ये काही पदार्थ ॲडिशनल असतात, म्हणजे पेरूसुद्धा वापरला जातो, वेगवेगळ्या आणखी भाज्यासुद्धा वापरल्या जातात. प्रत्येक भागानुसार याच्यामध्ये वेगवेगळी पद्धत असते. या दिवशी सुगड पूजनसुद्धा केलं जातं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.